सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे जिल्ह्यात इतर सापांपेक्षा अजगराचे प्रमाण वाढल्याने वन विभागाला व सर्पमित्रांना वारंवार कॉल येत आहेत व नागरिकांच्या सहकार्यामुळे सर्पमित्र व वन विभागाला अजगरांना वाचवण्यात यश मिळत आहे. आज वन अधिकारी नायकवाडी सर यांच्या उपस्थितीत उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीम यांच्या माध्यमातून लळिंग या क्षेत्रात दोन अजगर सोडण्यात आले. या ठिकाणी वन अधिकारी नायकवाडी सर यांनी सांगितले की गेल्या अनेक दिवसांपासून पाऊस पडत असल्याने त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अजगर लोकवस्तीत व सर्वत्र आढळत आहे. त्यामुळे वन विभाग आणि सर्पमित्रांना वारंवार कॉल येत आहे. लोकांच्या सहकार्यामुळे सर्पमित्रांना साप वाचवण्यात मदत होत आहे व वन्यजीव क्षेत्रात सोडण्यात येत आहे. नायकवाडी यांनी असे आवाहन केलंय की कोणत्याही प्रकारचा साप अजगर आपल्या परिसरात आढळला तर त्वरित वन विभाग आणि सर्पमित्रांशी संपर्क साधावा असे आवाहन आहे. काल एका शेतात व रेसिडेन्सी रस्त्याजवळ पकडलेले अजगर हे वन अधिकारी नायकवडी सर यांच्या उपस्थितीत त्यांची नोंद करून लळिंग क्षेत्रात सोडण्यात आलंय. या ठिकाणी उपस्थित सर्पतज्ञ निर्भय साखला, आकाश सोनवणे, विक्रांत सूर्यवंशी, सुमित पाखरे आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
हां सर.
गेल्या काही दिवसांपासून अ, आपल्याकडे पाऊस पडतोय. पाऊस पडल्यामुळं जे शेतामध्ये इकडं तिकडं आपल्याला बऱ्यापैकी अजगरांचं अ, सापडत असल्याबद्दल फोन येत आहेत आपल्या सर्पमित्रांना आणि वन विभागाला पण कंटिन्युअसली कॉल येत आहेत आणि अ, त्यामुळं अ, ह्या कामी आपल्याला सर्पमित्रांची चांगली मदत होती या आणि आपण जे जेव्हा पण कॉल कॉल येतो आहे त्याला आपण अ, वेळोवेळी टाईमली रिस्पॉन्स करतो आहे आणि ते सर्पमित्रांच्या मदतीनं त्यांना वनक्षेत्रामध्ये अ, परत सोडलं जातं आहे. तरी मी अ, वन विभागाच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करतो की असं अजगर किंवा इतर इतर कोणताही साप जर आपल्याला आढळला तर आपण त्वरित वन विभागाशी आणि सर्पमित्रांशी संपर्क साधावा. अ, कालच अ, आपले जे अ, धुळ्यातले सर्पमित्र आहेत निर्भय सांकला आणि त्यांची टीम यांना अ, यांनी काल दोन अ, अजगर रेस्क्यू केले. एक शिरूरमध्ये शेतात आढळला होता आणि दुसरा रे रेसिडेन्सी पार्क जे हॉटेल आहे त्याच्यासमोर जो हायवे आहे त्याच्या डिवायडरवर बसला होता. अ, सांकला आणि यांच्या टीमचं मी अ, अभिनंदन करतो की त्यांच्यामुळं तो अ, जे हे दोन्ही सापांना आपण अ, जीवदान देऊ शकलो. तरी मी अ, अ, त- भविष्यात पण त्यांच्याकडून अशाच मदतीची अपेक्षा करील. धन्यवाद.